किती जड होऊन बसतो चार पावलांचा प्रवास. स्वतःचंच ओझं व्हायला लागतं स्वतःलाच. शोधत राहिलं कितीही तरी अंत दिसत नाही. मजल दरमजल करत नकोसं झालेलं मी पण कवटाळून चालत राहायचं फक्त कुणाच्या तरी शोधात. का, कोणाला, कशासाठी, कुठे असले प्रश्न पडू द्यायचे नसतात तेव्हा. आणि जरी पडलेच तरी उत्तरं मिळतील अशी मूर्ख अपेक्षा तरी ठेवायची नसते. सोबत फारच कविकल्पना करता हो तुम्ही. मीपणाचंच जिथं ओझं आहे तिथे आणखी शिवाय सोबतीचं गाठोडं कुठून पेलवणार थकल्या भागल्या जीवाला. हा प्रवास एकट्याचाच. अखेरच्या पुलापर्यंत आलोच आहोत, आता शेवटची चार पावलं तेवढी राहिली. ओलांडायची आणि मग पल्याड काठावरून अल्याडच्या प्रवाशांना बघत खिदळायचं. वेळ आहे पण थोडा. खरंच फार जड होऊन बसतो तोपर्यंतचा हा चार पावलांचा प्रवास.